नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण निवडुंगाविषयी माहिती घेणार आहोत. तर बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागामध्ये याला निमगड अशा नावाने सुद्धा या प्रजातीला ओळखलं जातं. तर आता याची ओळख भरपूर ठिकाणी वेगळ्या वेगळ्या नावाने आहे. तर याची माहिती काय आहे आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच हे फळ तोडायचे कसे, खायचे कसे, या फळाचे फायदे काय आहेत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि तसेच या फळाचे औषधी गुणधर्म सुद्धा काय आहेत ते सुद्धा आज बघणार आहोत. याचे प्रकार कोणत्या कोणत्या प्रकारे आहेत, त्रिधारी, द्विधारी, चारधारी आणि फळ्या असणारे अशा अनेक प्रकारचे झाडे आहेत. आणि याला या पद्धतीने फळ लागतात. अशी पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही फळे झाडाला लागलेली असतात. आता याच्यामध्ये बरेच शेतकरी बांधाच्या काठावरती याची लागवड करतात. शेतीमालाचं रक्षण व्हावे म्हणून त्यामध्ये याची लागवड करतात. आता बऱ्याच ठिकाणी याचे प्रकार जे आहेत ते वेगळ्या वेगळ्या प्रकारे आहेत, तसं तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलेलं आहे. दुधारी, तिधारी, चारधारी आणि फळ्या असणारे जे काही निवडुंगाचं झाड आहे आणि त्याच्यामध्ये त्याचे कलर सुद्धा वेगळे वेगळे आहेत. लाल, पिवळा आणि पांढरा यामध्ये गर सुद्धा निघतो. आता प्रत्यक्ष आपण याची झाड कसे आहेत ते सुद्धा पाहूया. हे आता शक्यतो काय असतात, खूप याला काटेरी झाड असतात. इथं माझे मिस्टर तुम्हाला दाखवतील कशा पद्धतीने हे झाड आहे आणि याला फळे कशा पद्धतीने लागलेली आहेत. एकदम तुम्हाला व्हिडिओ खूप खाली काटे असल्यामुळे मला जवळ जाता येत नाही, दुरून तुम्हाला दाखवते. ते पाहू शकता कच्चं फळ लागलेलं आहे, तसेच पिकलेली सुद्धा फळे आहेत. इथे पाहू शकता एक पिकलेलं फळ सुद्धा दिसलेलं आहे. या पद्धतीने खूप काटेरी हे फळ याला लागलेली असतात. मुश्किलीने आम्हाला दोन ते तीन फळं मिळालेली आहेत. खूप अडचणीमध्ये हे झाड आलेलं असतं, कारण शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी काटे असतात, त्याच्यामुळे याची लागवड जास्त प्रमाणात केली जात नाही. हे झाड जास्त काटेरी असल्यामुळे याचं फळ जे आहे ते जास्त आम्हाला तोडायला मुश्किलीनं मुश्किलीनं काढता आलं, कारण खाली खूप अडचण होती. यामध्ये साप वगैरे असण्याची सुद्धा शक्यता असू शकते, म्हणून आम्ही थोडंसं दुरून शूटिंग घेतलेली आहे. पाहू शकता इथे तुम्हाला एक लाल फळ पिकलेलं दिसेल आणि खाली कच्चं फळ सुद्धा लागलेलं आहे. आणि हे फळ्या असणारा निवडुंगा आहे, याला निमगड सुद्धा म्हणतात, कारण त्याच वेळेला अडचणीत असताना त्यांचा कॉल येत होता, त्याच्यामुळे आपल्याला इथे जास्त शूटिंग करता आली नाही. इथे पाहू शकता हे फळ जे आहे तिथे लाल झालेलं आहे. या पद्धतीने आता आपल्याला हे कशा पद्धतीने तोडता येईल ते बघूया आपण. तोडून घेतल्यानंतर हे खायचं कसं, खाताना सुद्धा ते खायची पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत. इथे तुम्हाला पाहू शकता हे किती याला काटे आहेत. अगदी त्याच्याजवळ जर काही जनावरे गेले, समजा गाई म्हशी असतील, त्यांना सुद्धा टोचण्याची शक्यता असते. हे इथं कच्चं लागलेलं आहे, आणखी याला भरपूर फळे लागलेली नाहीत. खूप फळे जर लागली तर याला अगदी जागा पुरत नाही एवढी फळे लागतात. इथे सुरुवात आहे ही फळे उगवण्याची. इथं पाहू शकता कच्चं फळ आलेलं आहे, हिरवं आहे आणि पिकलेली एक ते दोन मुश्किलीने आपल्याला मिळत आहेत. आणि काटे असल्यामुळे अगदी त्याला जवळ जाऊन तोडणं शक्य नव्हतं. चार पाच फळे होती पिकलेली, पण आम्हाला मुश्किलीने दोन फळे काढता आली, कारण जवळ त्याच्या जो काटा टोचला तर काटा निघणे हातातनं मुश्किल असतं, त्याच्यामुळे इथे काढायला थोडंसं अवघड जात होतं. जरी ते फळ पाडलं तरी आतच त्याच्या मध्ये पडत होतं. या पद्धतीने आपल्याला ही फळे मिळालेली आहेत. आता हे फळ खात असताना त्याचा काय कशा पद्धतीने कट करायचं आणि कशा पद्धतीने खायचं तिची सुद्धा पद्धत वेगळी आहे, ती सुद्धा मी यामध्ये सांगितलेली आहे. आता हे फळ किती गुणकारी आहे ते सुद्धा आपण पाहूया. कोणत्या आजारांवरती हे फळ उपयुक्त आहे ते बघूया. आता यामध्ये हे जे फळ तोडलेलं आहे त्याचा प्रकार जो आहे ते निव निवडुंगाचा लाल आहे. आता यामध्ये पिवळा सुद्धा निव निवडुंगा असतो आणि पांढरा सुद्धा निवडुंगा असतो. वरती लालच असतो, फक्त कट केल्यानंतर आतून जो असतो तो त्याचा कलर बदललेला असतो. जसे की आता सध्या जे मार्केटमध्ये ड्रॅगन फ्रुट्स मिळत आहेत अगदी त्याचाच प्रकार म्हणायला हरकत नाही. हा हा जो लाल प्रकार आहे एकदम लाल जे ड्रॅगन फ्रूट मिळतो त्याच्यासुद्धा चवीला एकदम मिळतं जुळतं हे फळ आहे. त्याचा सुद्धा कलर लालच असतो, याचाही कलर लाल आहे. फक्त जे काही मधलं बी आहे याचं वेगळं असतं आणि त्या निवडुंगाचं वेगळं असतं. पाहू शकतो इथं आजूबाजूला किती दाट झाडी आहे, जंगलासारखी ही झाडी आहे, डोंगराच्या जवळपास ही झाडी आहे. आता हे खाण्याचे वेगळे वेगळे प्रकार आहेत. आता काही वेळेला काय केलं जातं, याला भरपूर असे वरती काटे होते, आम्ही ते स्वच्छ केलेले आहेत. आता कट कशा पद्धतीने करायचे ते सुद्धा तुम्हाला मी इथं दाखवते आणि याची दुसरी जी पद्धत आहे ती सुद्धा दाखवते. वरचे जे काटे आहेत ते पूर्णपणे आम्ही काढून घेतलेले आहेत तोडत असतानाच, कारण ते सोबत घेऊन यायचं म्हणलं तर दुसऱ्या हाताला लागू शकतात किंवा मग अचानक जर कोणी हात लावला तर त्याला सुद्धा लागू शकतं. त्या पद्धतीने वरचे काटे पूर्ण आपण बतईने काढून घेतलेले आहेत, कट केलेला आहे. आणि हे खायचं कसं या पद्धतीने इथे जिथं आम्ही काढलं त्याच ठिकाणी यांनी खायला सुरुवात केली होती, पण कट करायचं राहून गेलं होतं म्हणून मी घरी आल्यावरती कट केलं आणि त्यांनी ते खाऊन सुद्धा दाखवलेलं आहे. या पद्धतीने पाहू शकता ते पूर्ण लाल आहे आणि व्यवस्थित असं हे कटिंग सुद्धा झालेलं आहे. खायला खूप छान होतं, पिकलेलं होतं, त्यामुळे एकदम त्याची चव जी आहे ती ड्रॅगन फ्रूट सारखी आहे. फळ पाहू शकता तुम्ही छोट्या साईजमध्ये आहे. हे जे फळ आहे कोणत्या आजारांवरती उपयुक्त आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. कॅक्टस अशा नावाने ओळखलं जातं. पिकली पियर्स दोन तीन प्रकार आहेत त्याला ओळखण्याची नावं.
आता हे खाण्याचे फायदे काय आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊया. जुनाट ताप असेल, सर्दी, कफ, खोकला, वात पित्ताचा त्रास या आजारांवरती हे फळ उपयुक्त आहे. तसेच मूळव्याध असणाऱ्यांनी सुद्धा हे फळ खाल्लं तर त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये फरक जाणवला जातो. आता हे फळ खाऊ कोण शकतं? लहान मुलांपासून जो जो कोणी वृद्ध असेल त्यांना सुद्धा हे फळ खायला काहीच अडचण नाही. या पद्धतीने आपण फळातला जो गर आहे ते काढून घेतलेला आहे. त्यातली जी बी आहे एकदम लिंबासारखी ती बी त्यामध्ये आढळून येते. आता याचा दुसरा प्रकार जो आहे ते पूर्ण त्याला काटे आहे ते या गॅसवरती अशा पद्धतीने जाळून घ्यायचे आहेत. जास्त प्रमाणात जर याला काटे असतील तर या पद्धतीने गॅसवरती त्याला ठेवायचं आहे जाळीवरती आणि पूर्णपणे त्याचे काटे जे आहेत ते जाळून घ्यायचे आहेत, तरच हे फळ खायला सुद्धा छान लागतं. ग्रामीण भागांमध्ये जर तुम्हाला हे फळ कुठं आढळून आलं तर नक्की या फळाचं एकदा तरी सेवन करा. खूप गुणकारी आणि आयुर्वेदिक औषधांमध्ये सुद्धा या फळाचा समावेश केला जातो. या फळाची माहिती तुम्हाला भरपूर सांगितलेली आहे. जर या फळाचा कधी तुम्हाला खाण्याचा प्रसंग आला तर नक्कीच खा. माहिती आवडली असेल लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.